अरे कमुकान बोला बोला जय जय हनुमान.
अरे कमुखान बोला बोला जय जय हनुमान. मित्रांनो, तर वर पोहोचण्यासाठी फक्त थोडंसं राहिलेलं आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अभिषेक पिसाळ देशमुख. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपल्यासाठी खूप खास असणार आहे, कारण की आपण जाणार आहोत आज कमळगडावर. आम्ही तिघच नाही तर आम्ही खूप चौकात आम्ही सगळे असं मिळून कमळगडावर जाणार आहे. तर कंटिन्यू ब्लॉग आपला राहू द्या, ब्लॉगला अजिबात स्किप करू नका. तर धीरज, काय सांगशील मग?
सकाळच्या 10 वाजले आणि आम्ही निघालोय कमळगडाला. आम्ही तिघ जण गाडी निघालोय. असं भीती की पोलिसांनी अडवू नाही पुढे, पण असू दे, बघू करू काहीतरी.
बरोबर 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 बोलला की पोलीस आम्हाला अडवू नये, त्यांची आम्हाला भीती आहे. असू दे मित्रांनो, काय टेन्शन नाही, पोलीस आम्हाला दिसले की मागणं उतरायचं. धीरज काय, तेजस काय?
माझं नाही काय.
मित्रांनो, कमळगड किल्ला हा भौगोलिकदृष्ट्या डोंगरावर घनदाट जंगलाच्या मधोमध असलेला असाच एक किल्ला म्हणजे कमळगड किल्ला. कमळगड किल्ला हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात पाचगणी आणि महाबळेश्वरच्या थंड परिसरात आहे. 4000 फुटापेक्षा जास्त उंचीसह हा प्रदेशातील सर्वोच्च डोंगरी किल्ल्यांपैकी एक आहे.
लय जोरात आले.
काय म्हणला ती नाही ती व्हिडिओ वार उरावेल ती याच्यात डोळा तोंडावर जाईल.
वाह क्या सीन है.
केलं का कंबर?
लय दम लागलाय.
लय दम लागलाय. धीरज, कुठलं गाड आहे?
कमळगड.
कमळगड. अजून किती लांब जायचं आपल्याला?
काय माहिती, तिकडे दिसतोय का.
मित्रांनो लय दम लागलाय, लय पण आहे पण थोडाफार लागलाय. अजून आताशी एक टप्पा पार गेलाय, अजून थोडं लांब जायचंय. बघत राहा, स्किप करू नका व्हिडिओला. चला थोडंच आहे, 2 किलोमीटर 2 किलोमीटर आहे.
कमळगड इकडे आहे ना?
महादेव महादेव. मित्रांनो आता फक्त थोडंसं राहिलेलं आहे. आता तुम्हाला कळत असेल घाम आलाय म्हटल्यावर. हा लय I I मोहे मोहे अजून लय असं. मित्रांनो काही विषय नाही, असं द्यावर चढणार आपण. चला व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा असंच, सुट्टी नाही. चलो
जोश होती जोश. जय शिवराय, जय भवानी.
चला मस्तपैकी. चला आता मित्रांनो, आता आपला म्हणजे wai तालुक्याचा सर्वश्रेष्ठ पैलवान असा ओळखला जाणारा शिवराज पिसाळ देशमुख, जरा आपण त्याला विचारूया की आतापर्यंतचा अनुभव कसा झाला.
मस्त वाटतंय, एक नंबर वाटतंय. गार गार काय कमळगड आलाय, मस्त वाटतंय.
तर आपण पुन्हा एकदा विचारूया, आपण राजला माहिती आहे, कारण कसं आहे जरा मध्ये मध्ये जरा चुलबुल झाली. प्रथमेश ठीक आहे, तर 2 मिनिट थांबा, आपण जरा राजला जरा माहिती विचारूया.
आम्ही सगळे मिळून 9 जण आलोय. दहावा दहा मध्ये बोलायचं सवय, 9 जण आहे आपण. जय शिवराय, जय भवानी.
तर मित्रांनो आपल्या गावचं उत्कृष्ट युवा पिढीतला महत्वाचा एक नेतृत्व ते म्हणजे तेजस शेलार. आपण तेजस शेलार यांना विचारूया थोडीशी का होईना माहिती. साहेब सगळी सांगू शकणार नाही तसं मला वाटतंय, पण त्यांचा जोश अजून गेलेला आहे, ते सगळी माहिती सांगताल. पळत गड चालतील पळत. आपण चला त्यांना जरा विचारूया थोडक्यात का होईना. चला जरा साऊंडचे जरा हा आहे ना, इथपर्यंत माईक पोहोचल ना. हा चला, तर तेजस काय सांगशील? लाजळ असं व्यक्तिमत्व तेजस शेलार यांचं, पण एकदम जोशाळू, एकदम असा कोणताही त्याने गड सोडलेला नाही wai तालुक्यातला. पण आता जरा बोलताना लाजतायत. हा
15-20 मिनिटांच्या भ्रमंतीनंतर गडाच्या निकट पोहोचता येते. वर जाताच गडमाथ्याच्या सपाटीवर प्रवेश होतो आणि आजूबाजूच्या डोंगरदऱ्यांचा सुंदर मुलूख दृष्टीपथात येतो. अन्य किल्ल्यांवर आढळणारे किल्ल्यांवरील प्रवेशद्वार, बुरुज असे काहीच येथे आढळत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर. मित्रांनो, तर वर पोहोचण्यासाठी फक्त थोडंसं राहिलेलं आहे, फक्त थोडं. आम्ही सर्व जण आलेलो आहे वर, काय काय जण खाली राहिलेत. आम्ही 4-5 जण आता वर आलो आहे. तुम्हाला पाहू शकता, तुम्हाला दाखवतो थोडं, चला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय गोरक्षनाथ आणि भैरवनाथाचं हे मंदिर आहे.
पुढे गोरक्षनाथांचे मंदिर आहे. कौलारू घरात सुबक दगडी चौथऱ्यावर श्री मच्छिंद्रनाथ, श्री गोरखनाथ आणि श्री जालिंदरनाथांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या आवारातही इतर अनेक दगडी मूर्ती आहेत, ज्यांची बरीच झीज झाली आहे.
हाय आता उठ. कोण? वा! नाही.
मित्रांनो, कमळगड या किल्ल्याचा इतिहास पाहता महाबळेश्वरच्या डोंगररांगांनी अनेक ऐतिहासिक गड अलंकारासारखे धारण केले आहेत. wai परगण्यातील एक उत्तुंग गिरिदुर्ग आहे. जावळी मोहिमेच्या आधी हा गड छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्यात घेतला. नंतरच्या काळात सतत हा गड पायदळ सेनानी पिलाजी गोळे यांच्याकडे असल्याची नोंद सापडते. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात सुद्धा हा गड स्वराज्यात होता.
इथं मी फोटो काढला ना कोणतरी.
पुढे जमीन खोल चिरत गेलेले एक रुंद भुयार दिसते. त्याला आत उतरायला मजबूत पायऱ्याही आहेत.
जरा खाली जातोय रस्ता, जायचं
हीच ती गेरूची किंवा kavechi vihir. उंच अशा या 50 ते 55 पायऱ्या उतरत जाताना आपण डोंगरांच्या पोटात जात असल्यासारखे भासते.
वर येतं का नाही पाठ कायच ना पाठी वर येताना गोळ जो थांबाय मोबाईल हातात ते इथं धरायचं, धरायचं असेल.
आयला कसलं भारी ते हिरवळ ना. हा आयला, अरे पाणी लागते याला. भरले असेल.
तसेच हवेतील थंडावाही वाढत जातो. तळाशी पोचल्यावर चहूबाजूला खोल कपारी असून सर्वत्र गेरू किंवा काव्यांची ओलसर लाल रंगाची माती दिसते. विहिरीच्या वरच्या बाजूला कातळात कोरलेले टाके आहे. गडावर दक्षिणेकडे कातळाची नैसर्गिक भिंत तयार झाली आहे. तिच्यावर बुरुज आणि तटबंदीचे अवशेष आहेत.
महादेव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय जिजाऊ, भारत माता की.
मित्रांनो, दक्षिणेकडे गवतात लपलेले चौथऱ्याचे अवशेष दिसतात. नैऋत्येला केंजळगड, त्याच्या मागे रायरेश्वर पठार, कोळेश्वर पठार व पश्चिमेकडे पाचगणी, पूर्वेला dhom dam अशी रम्य सोयरीक कमळगडाला मिळाली आहे. मराठ्यांच्या काळात कमळगड, पांडवगड आणि परिसरातील इतर किल्ले विजापूर येथील मोकसदारद्वारे प्रशासित होते. मेजर थॅथरच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश तुकडीच्या प्रतिकारानंतर कमळगडाने आत्मसमर्पण केले. ब्रिटिशांच्या अंतर्गत युद्धकैद्यांना फाशी देण्यासाठी याचा वापर केला जात असे. मित्रांनो, ह्या गडावर हे एकच घर आहे आणि आजूबाजूला त्यांनी गव्हाची शेतीसुद्धा केली आहे.
ते ते आले तर
तसेच या शेतीची मशागत करण्यासाठी या शेतकऱ्यांनी गुरेसुद्धा पाळले आहेत.
एवढा वर सुद्धा केले बरं का, आहे का नाही तेजा एवढं वर सुद्धा गोठा केला, सगळी बारकीत.
संबळवाल्या दादा संबळ वाजव जोरात, वाजव जोरात, आंबा आली या दारात.
वाजव जोरात अंबाली या दारात,
हलगी वाल्या दादा हलगी वाजव जोरात,
हलगी वाल्या दादा हलगी वाजीव जोरात,
हलगी वाल्या दादा हलगी वाजव जोरात,
हलगी वाल्या दादा हलगी वाजीव जोरात,
वाजव जोरात, आंबा आली या दारात.
वाजीव जोरात बालिया दारात.
डिमडीवाल्या दादा डिमडी वाजीव जोरात.
डिमडीवाल्या दाद्या डिमडी वाजव जोरात.
डिमडीवाल्या दादा डिमडी वाजीव जोरात.
डिमडीवाल्या दाद्या डिमडी वाजव जोरात.
वाजीव जोरात आंबा आली या दारात.
वाजीव जोरात अंबालिया दारात.
ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अरे कमुकाने बोला बोला जय जय हनुमान.
अरे कमुखान बोला बोला जय जय हनुमान.
अरे दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया.
अरे दिव्य तुझी राम भक्ती दिव्य तुझी काया.
आल बालपणी गेला ती तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
अरे घाबरली ही धरती.
थरथरले आसमान.
अरे कमुकाने बोला बोला जय जय हनुमान.
अरे कमुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अरे कमुकाने बोला बोला जय जय हनुमान.
अरे कमुखान बोला बोला जय जय हनुमान.
मित्रांनो, किल्ल्याच्या वर पाण्याची व्यवस्था नव्हती म्हणून आम्ही खाली जात असताना आम्हाला बारीक असं तळं घावलं आणि आम्ही थंडगार पाणी पिलं.
मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास एवढाच नाही, खूप मोठा इतिहास आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती देतोय, नक्की जाऊन बघा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा कमळगडवरचा ऐतिहासिक व्लॉग? व्लॉग जर आवडला असेल तर आपल्या व्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही सुद्धा कोणत्या गड किल्ल्यांवर फिरायला गेलेला आहात त्या गड किल्ल्यांचं नाव कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.